मित्रांनो नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व दिलिप कुमार यांच्या भेटीचा एक कठीण प्रसंग आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्या घटनेचे साक्षीदार वराळेंचे पुत्र भालचंद्र वराळे हे स्वतःच होते, त्यांनी सांगितलेली आठवण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. विद्येइतकेच, ज्ञानाइतकेच किंबहुना त्यापेक्षाही जास्त महत्त्व बाबासाहेब चारित्र्याला, नीतिमत्तेला देत असत. ज्यांना चारित्र्य नाही, ज्यांना स्वाभिमान नाही, अशा पंडितांना त्यांच्या लेखी कवडीचेही मोल नव्हते. म्हणून चारित्र्याबद्दलचा, नीतिमत्तेचा त्यांचा आग्रह त्यांच्या व्यक्तिमत्वाचा खास पैलू होता. या पैलूचे दर्शन मला एका प्रसंगात घडले. मी व माझी भावंडे दररोज संध्याकाळी त्यांच्याकडे बुद्धवंदना म्हणण्यासाठी जात असू. त्यावेळी ते औरंगाबाद हॉटेल अथवा रेल्वे हॉटेलमध्ये आणि सध्याचे अशोक हॉटेल राहत होते. उदबत्तीच्या मंद सुवासात तथागत बुद्धांच्या प्रतिमेसमोर बसून त्यांच्याबरोबर बुद्धवंदना म्हणताना एक भावपूर्ण आणि गंभीर वातावरण निर्माण होत असे व एक विलक्षण अनुभूती मिळत असे. त्या दिवशी मी व माझी भावंडे त्यांच्याकडे हॉटेलवर गेलो होतो. त्यांचे मेहुणे, माईसाहेबांचे बंधू श्री बाळू कबीर तेथेच होते. त्यांच्याबरोबर मी संध्याकाळी बाजारात गेलो व काही वस्तू खरेदी केल्यानंतर हॉटेलवर परत आलो. पाहतो तर हॉटेलच्या तळमजल्यावर एका खोलीसमोर आम्हाला पुष्कळ लोकांची गर्दी उभी असलेली दिसली. उत्सुकतेपोटी मी व बाळू गर्दीजवळ गेलो, पण खोलीत कोण आहे ते दिसेना. आम्ही गर्दीतल्या एका माणसाला विचारले, ही गर्दी कशासाठी व खोलीत कोण आहे? तो माणूस आमच्याकडे पाहून हसला व हिंदीतूनच त्याने आम्हाला विचारले, अरे भाई, आपको मालूम नहीं ये भीड़ किस वास्ते है? आम्ही म्हणालो, मालूम नहीं. त्यावर तो म्हणाला, अरे भाई, इस कमरे में दुनिया के सबसे बड़े और मशहूर ॲक्टर दिलीप कुमार है. दिलीप कुमारचे नाव ऐकताच आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला, कारण आम्हा विद्यार्थ्यांचा त्यावेळी तो टॉपचा हिरो होता आणि नटनट्या हे देवदेवतापेक्षाही दर्शनासाठी दुर्लभ असल्याने आम्ही या नटाचे दर्शन घेण्यासाठी त्या गर्दीतून वाट काढीत त्या खोलीमध्ये प्रवेश केला. आत शिरल्यावर आम्हाला दिलिप कुमार दिसले व त्यांच्या आजूबाजूला अगदी दाटीवाटीने त्यांचे फॅन्स व चमचे उभे असलेले दिसले.
श्री बाळू कबीरांनी त्यांची स्वतःची ओळख दिलीप कुमारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मेहुणे म्हणून करून दिली आणि बाबासाहेब याच हॉटेलमध्ये वरच्या मजल्यावर वास्तव्याला आहेत व आपण म्हणजे दिलीप कुमार त्यांना बाबांना भेटले तर बाबांना आनंद होईल असे सांगितले. दिलीप कुमारांना बाबासाहेबांचे नाव व कर्तृत्व माहीत होते, म्हणून त्यांनी आमच्याबरोबर बाबांना भेटण्यासाठी येण्याचे कबूल केले. आम्ही त्यांना ताबडतोब वरच्या मजल्यावर घेऊन आलो. तेथे आपल्या सूटसमोर खोलीसमोर बाबासाहेब वरांड्यातच एका आराम खुर्चीवर बसले होते. त्यांच्या आजूबाजूला माईसाहेब, प्राचार्य चिटणीस, माझे वडील व इतर काही मंडळी बोलत बसलेली होती. गेल्याबरोबर श्री कबीर यांनी दिलीप कुमारांची बाबांना ओळख करून दिली. बाबांनी त्यांना खुर्चीवर बसा असे सांगितले. त्याचप्रमाणे ते एका खुर्चीवर बसले. थोड्या वेळातच सिनेमा क्षेत्राबद्दल, त्या धंद्याबद्दल गप्पा सुरू झाल्या. बाबा म्हणाले, हे पहा, तुमच्या क्षेत्रात जी मंडळी काम करतात त्यातली बहुसंख्य मंडळी अशी आहेत की ज्यांना चारित्र्य म्हणजे काय, नीतिमत्ता म्हणजे काय हेच माहीत नाही. त्यामुळे मला अशा मंडळींबद्दल घृणा वाटते. अर्थातच असे स्पष्ट बोलणे कोणाला आवडेल? त्यातल्या त्यात जी व्यक्ती त्या क्षेत्राशी संबंधित आहे तिला तर हा स्पष्ट अभिप्राय रुचणारच नाही. बाबांचे हे मत ऐकून नट म्हणाले, आमच्या क्षेत्रात सर्वच मंडळी अशी नाहीत. बाबासाहेब म्हणाले, मी तरी तसे कुठे म्हणालो? मी फक्त एवढेच म्हणालो की बहुसंख्य मंडळी अशी आहेत. त्यावर नट म्हणाले, मी आपल्याशी सहमत नाही. बाबा म्हणाले, कारण मी सत्य बोलतो आणि सत्य हे कटू असते. बाबांनी मग पुष्कळ नट नट्यांची त्यांना माहीत असलेली लफडी सांगण्यास सुरुवात केली आणि हा सूर्य आणि हा जयद्रथ असा प्रकार झाल्याने नटालाही काही बोलता येईना आणि कोणाच्या ध्यानीमनी नसताना नट महाशय ताडकन उठले आणि काही न बोलता निघून गेले. तेवढ्यात श्री कबीरांनी आणखी एक आगाऊपणा केला. ते बाबांना म्हणाले, तुम्ही त्या नटाला इतके स्पष्ट बोलायला नको होते. बाबा म्हणाले, जे सत्य असेल ते मी स्पष्टच बोलणार. ते कोणाला आवडले नाही अथवा रुचले नाही म्हणून गप्प बसणार नाही. त्यावर कबीर म्हणाले, या नटाकडे लक्षावधी रुपये आहेत. आपण ज्या शैक्षणिक संस्था चालवितो त्याला सध्या आर्थिक सहाय्यांची, पैशाची खूप गरज आहे. आपण जर या नटाला इतके स्पष्ट बोलला नसता, त्याला विनंती केली असती तर त्याने आपल्या संस्थेला सहज हजारो रुपये दान म्हणून दिले असते.
व आपल्या संस्थेला खूप फायदा झाला असता. आधीच्या प्रकाराने बाबा अस्वस्थ झाले होतेच आणि त्यात हा मेहुण्याचा आगाऊ उपदेश ऐकल्यानंतर मात्र ते एकदम त्यांच्यावर भडकलेच. ते म्हणाले, काय म्हणतोस? तू मूर्ख आहेस. ज्या मंडळींनी आपले शील चारित्र्य विकून धनदौलत कमावली आहे अशा लोकांच्याकडून मी कधीच द्रव्याची अपेक्षा केली नाही व करणार नाही. ज्यांनी अनितीच्या व भ्रष्ट मार्गाने पैसा जमविला आहे त्यांच्या मदतीच्या बळावर मी ज्ञानदानासारखे पवित्र कार्य कधीही करणार नाही. माझ्या संस्था मेल्या तरी बेहत्तर. बाबा अगदी गरजत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे ते तेज पाहून मी तर अगदी दिपून गेलो. अनितीने गैरमार्गाने मिळविलेल्या द्रव्याच्या बळावर ज्ञानासारखी पवित्र गोष्ट साध्य होणार नाही असा त्यांचा विश्वास होता आणि म्हणूनच अशा प्रकारचे आर्थिक सहाय्य त्यांनी आपल्या शैक्षणिक संस्थांसाठी स्वीकारले स्वीकारले नाही. त्यांनी आपल्या शिक्षण संस्थांना कोणा धनवंताचे, श्रीमंताचे नाव दिले नाही, तर नावे दिली ती ज्ञानाच्या, नीतीच्या क्षेत्रात उच्च स्थानावर असलेल्या सिद्धार्थ, मिलिंद, नागसेन अशा महापुरुषांची. धन्यवाद मित्रांनो.